रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेकाप नेते जयंत पाटील लढवय्ये व तत्वनिष्ठ नेते- शरद पवार यांचे गौरवोद्गार. फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पुरोगामी सरकार आपल्याला सत्तेत आणायचे आहे - शरद पवार. महाराष्ट्राचे राजकारण बदलण्याच्या मार्गावर आहे - शरद पवार. 3 वर्षांनी कलाकारांसाठी आनंदाची बातमी. अलिबागमध्ये पीएनपी थिएटर पुन्हा सुरू. खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या हस्ते अलिबागमध्ये नूतनीकरण केलेल्या पीएनपी थिएटरचे उद्घाटन. महाराष्ट्राचे राजकारण बदलण्याच्या मार्गावर आहे. आता फुले शाहू आंबेडकरी विचारांचे सरकार आपल्याला सत्तेत आणायचे आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केले. नव्याने उभे राहिलेले नाट्यगृह कलाकारांसाठी एक पर्वणीच आहे. या थिएटरमुळे कलाकारांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल, असे पवार यांनी सांगितले. शेकाप नेते जयंत पाटील पक्षाला मजबूत व बलाढ्य करण्याची भूमिका ठेवून काम करीत आहेत. ते एक लढवय्ये नेते आहेत. शेकापचे नेते आपल्या तत्व, ध्येय व धोरणांशी एकनिष्ठ राहतात. ते तत्वाशी कधी तडजोड करीत नाहीत. पाटील कुटुंबाशी माझे कौटुंबिक संबंध असून भविष्यात हे नाते अधिक घट्ट होईल, असे शरद पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज रायगडमधील अलिबागमधील पीएनपी थिएटरच्या नूतनीकरणाचे उद्घाटन केले. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पीएनपी थिएटर पुन्हा एकदा चाहते आणि नाट्य कलाकारांसाठी उभे राहिले आहे. या थिएटरच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन समारंभात शरद पवार उपस्थित होते. याशिवाय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार निलेश लंके, सुषमा अंधारे, चित्रलेखा पाटील, ॲडव्होकेट मानसीताई म्हात्रे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
या नाट्यगृहाला शोभेल अशा प्रकारचं कर्तृत्व दाखवणारे अनेक कलाकार या सगळ्या भागात होऊन गेले आणि त्यांच्यासाठी थिएटर याची आवश्यकता होती आणि तीच आवश्यकता लोकांना शंका होती की पुन्हा सुरू होईल का नाही. पण आनंदाची गोष्ट ही आहे की थिएटर आता पुन्हा उभं राहिलं. जयंतांनी जे कष्ट थिएटरसाठी केले, जे आव्हान स्वीकारलं, त्या कष्टातून पुन्हा एकदा पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक चांगलं, अधिक उत्तम साऊंड सिस्टीम असले, आसनाची उत्तम व्यवस्था असलेलं हे थिएटर आज या ठिकाणी पुन्हा उभं राहतं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. थिएटर उभं करणं आणि त्यानंतर थिएटर चालवणं ही काही साधी गोष्ट, ही अत्यंत महागडी गोष्ट.
मी स्वतः काही संस्थांशी संबंधित की जिथे थिएटर आहेत, महाराष्ट्र नाट्य संघटनेचं थिएटर मुंबईमध्ये यशवंत थिएटर, त्याचा मी अध्यक्ष आहे. नेहरू सेंटरमध्ये जे थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. चव्हाण सेंटरमध्ये थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. आणखीन काही थिएटरमध्ये अशा उभ्या कार्यामध्ये माझा हातभार लागलेला आहे. पण मला फार जवळून माहिती आहे की हे थिएटर चालू करणं ही काही साधी गोष्ट आणि विशेषतः सार्वजनिक जीवनात जे काम करतात त्यांना आणखी अवघड असतं. आता उदाहरणार्थ या सगळ्याचं नेतृत्व जयंत पाटील करतात. एका कार्यक्रमाचा खर्च, विजेचं मूळ, टॅक्सेशन, नगरपालिकेचे जे असतील ते कर आणि स्टाफ या सगळ्या गोष्टीचा खर्च हा प्रचंड असतो. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे लोक असतात त्यांच्याकडे ज्यावेळी या थिएटरची मागणी करायला लोक जातात त्यावेळी ते त्यांच्याकडून फुकटच मिळावं अशा प्रकारची अपेक्षा करतात. आणि अशा अपेक्षेने या थिएटरकडं जर जाणकारांनी बघितलं तर माझी खात्री आहे की त्याचा एक जबरदस्त किंमत जयंतराव आणि त्यांच्या सहकार्याने द्यावी लागेल. आणि म्हणून माझी सूचना ही की बाबांनो, हे थिएटर चालायचं, चांगलं चाललं पाहिजे, अखंड कार्यक्रम व्हायला पाहिजे, तर त्यासाठी कमीत कमी त्याची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट, तेवढी किंमत ही देण्याची तयारी त्या घटकांनी मनापासून केली पाहिजे, तरच हे थिएटर चांगल्या रीतीनं आपल्याला सेवा देईल. मला विश्वास आहे की जयंतराव व्यावहारिक ग्रस्त आहेत, चुकीच्या गोष्टी होऊन देणाऱ्या नाही आहेत आणि जिथे दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे तिथे दुरुस्ती केल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही. आणि त्यामुळे हे थिएटर अलिबाग आणि या परिसराच्या जनतेला नाट्यक्षेत्र असो, कलेचं क्षेत्र असो, संगीताचं क्षेत्र असो, त्या सगळ्या क्षेत्राला एक प्रकारचं योगदान देण्याचं ते काम याच्यामधून केलं जाईल. अलिबाग रायगड जिल्हा हा महाराष्ट्राचा एक आगळा वेगळा असा जिल्हा आहे. आज या ठिकाणी येताना आम्हा लोकांच्या लक्षात आलं की राजकारणात काही गोष्टी घडतात, पण घडतात म्हणून नावच होते नसतात. आणि अलिबागला आल्याच्या नंतर मी सकाळपासून रस्त्याने सुद्धा ठिकठिकाणी लोकांनी थांबवलं आणि बघितलं, त्याच्यामध्ये लोकांच्यामध्ये एक जिद्द आहे. पुन्हा एकदा मी शेतकरी कामगार पक्ष इथं उभं करू, मजबूत करू, ही भावना ठिकठिकाणी दिसते. आज या पक्षाला एक प्रकारची प्रोत्साहित करण्याची भूमिका जयंतराव अतिशय चिकाटीने करत आहे. कधी कधी मला आठवतं, माझं आयुष्य सार्वजनिक जीवनामध्ये काँग्रेसमध्ये गेलं. माझं घर सगळं शेकापवर. माझ्या घरात माझी आई शेका पक्षाची, माझे भाऊ वसंतराव पवार हे शेका पक्षाचे लोकसभेचे उमेदवार होते. सगळे कुटुंब हे शेका पक्षाचे. मी एकटा काँग्रेसचा. तर आमच्या आईचं म्हणणं होतं की तुझी विचारधारा तू तुझ्या पद्धतीने कर, आम्ही सगळेजण जे करतो ते आम्ही आमच्या रस्त्याने जाऊ. आज शेतकरी कामगार पक्ष मी लहानपणापासून माझ्या घरात पाहिलेला आहे. मी अनेकदा घरामध्ये कधी भाऊसाहेब राऊत त्या ठिकाणी येतात, कधी केशवराव जेधे आलेले आहेत, कधी शंकरराव मोरे आलेले आहेत, कधी नाना पाटील आले आहेत, किंवा उद्धवराव दाजीबा इंजी हे सगळे लोक आलेले आहेत. हे मी कुटुंबात अनेक वर्षापासून पाहिले. आणि या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे की हे सगळे लोक एका विचाराने, तत्वानं आपल्या भूमिकेशी आयुष्यभर प्रामाणिक राहिलेले आहेत. सरकार येवो, सत्ता येवो, सत्ता नसेल, याचा विचार कधी त्यांनी केला नाही आणि आपली विचारांची भूमिका ही स्पष्ट करत त्यांनी आयुष्यभर कष्ट केले आणि कष्टकरी वर्ग जो आहे त्याच्या हिताची जपणूक ही त्यांनी केलेली आहे. आज पुन्हा एकदा चिकाटीने आज हा विचार पुढे न्यायचा विचार जयंतराव करतात, याचा मला मनापासूनचा आनंद आणि माझी खात्री आहे की त्यांच्या कष्टाला तुम्हा सगळ्यांची साथ मिळेल. मी त्यांना एवढं सांगतो की महाराष्ट्राचं चित्र बदलायचं. महाराष्ट्र हा ज्योतिबा फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांच्या विचाराचं राज्य आपण म्हणतो आणि आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सूत्र आहेत त्यांना ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल, शाहू महाराजांच्या संदर्भात, ते बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतःकरणापासून किती आस्था आहे याच्याबद्दलची शंका असावी अशा प्रकारचं चित्र. सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्राचं समाजकारण योग्य रस्त्यावर पुनर्स्थापित हे जर करायचं असेल तर प्रागतिक विचाराच्या लोकांना बाकीचे वर्ग सोडून एकत्र यावं लागेल. आणि आम्हा लोकांची भूमिका हीच आहे की काही झालं तर ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल, शाहू महाराजांच्या संदर्भात, ते बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतःकरणापासून किती आस्था आहे याच्याबद्दलची शंका असावी अशा प्रकारचं चित्र. सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्राचं समाजकारण योग्य रस्त्यावर पुनर्स्थापित हे जर करायचं असेल तर प्रागतिक विचाराच्या लोकांना बाकीचे वर्ग सोडून एकत्र यावं लागेल. आणि आम्हा लोकांची भूमिका हीच आहे की काही झालं तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं फुले, शाहू महाराज आणि आंबेडकर यांच्या विचारांना शक्ती द्यायची. आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असतील, डावे पक्ष असतील, राष्ट्रवादी पक्ष असतील, रिपब्लिकन पक्ष असतील, या सगळ्यांना संघटित करून एकत्रित एकमेकाला सहकार्य करून पुन्हा एकदा महाराष्ट्राचा सामाजिक आणि राजकीय स्तर हा बदलायचा ही भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागेल. आणि तो विचार आम्ही लोकांनी मनापासून ठेवलेला आहे. आणि त्यासाठी जी जी काही ठिकाणं ही महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाची आहेत त्याच्यामध्ये रायगड याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सबंध रायगडचा इतिहास बघितला त्या जुन्या काळामध्ये किती मोठी माणसं होऊन गेली. भाऊसाहेब राऊतांच्यासारखे, नारायण लागू पाटील यांच्यासारखे, जी. व्ही. पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि जयंत राऊतांपर्यंत अनेक लोक राज्य पातळीवर स्वतःचा विचार मांडू शकतील आणि संघटन उभं करू शकतील अशा प्रकारची एक प्रचंड यादी ही देता येईल. इतकी कर्तृत्वाची नेतृत्वाची फळी या जिल्ह्याने महाराष्ट्राला दिली. आणि हा इतिहास हा विसरून चालणार नाही. आणि त्यासाठी मी एवढं सांगू इच्छितो की नवी पिढी विशेषतः या जिल्ह्यातली या नव्या पिढीनं हा प्रागतिक विचाराचा परंपरा आणि इतिहास याचं स्मरण ठेवून तो जतन करणं, तो वाढवणं याच्यामध्ये अधिक कष्ट करण्याची आज गरज आहे. आम्ही लोक सगळेजण या कामात तुमच्या मागे राहू. आमच्या त्याच्यात कसलाही राजकीय स्वार्थ नाही, फक्त विचार हा जतन केला पाहिजे, तो शक्तिशाली केला पाहिजे आणि त्या विचाराच्या माध्यमातून कष्टकरी, तो शेतकरी असेल, तो कामगार असेल, त्याच्या हिताची जपणूक करणं हे सूत्र घेऊन आज महाराष्ट्रात काम करायचं आहे. आणि त्याच्यासाठी रायगड जिल्हा, अलिबाग हा परिसर हा अत्यंत महत्त्वाचा घटक राहील याची मला खात्री आहे. आणि जयंतराव, तुम्ही काम करत राहा, आमच्या सगळ्यांची साथ आज तुम्हाला कायम मिळेल ही खात्री या ठिकाणी. मला आश्चर्य वाटतं की त्यांचा 70वा वाढदिवस आहे. खरं त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर हे 70ला पोचले असं काही वाटत नाही. अजूनही त्यांचा उत्साह हा 35-40 आहे. मी पाहतो तेव्हापासून ते आहेत तसेच आहेत. त्यांच्या स्वभावात काही फरक नाही, त्यांच्या संस्था चालवण्यामध्ये काही फरक नाही. कुठलंही काम हातात घेतलं ते नीटनेटकंच करायचं ही भूमिका त्यांनी आतापर्यंत जाणीवपूर्वक जतन केलेली. महाराष्ट्रातल्या अनेक सहकारी संस्थांचा माझा संबंध येतो. आज महाराष्ट्रामध्ये 2-3 जिल्हे असे आहेत, सिंधुदुर्ग म्हणता येईल, रत्नागिरी म्हणता येईल, रायगड म्हणता येईल किंवा ठाणे जिल्हा म्हणता येईल. या जिल्ह्यामध्ये सहकारी बँकांचं जे नाव आहे ते शक्तिशाली आहे. त्या बँकांची स्थिती आर्थिकदृष्ट्या मजबूत. या जिल्ह्यामध्ये रिकव्हरी, घेतलेलं कर्ज हे परत करण्याची प्रवृत्ती ही अधिक आहे. म्हणजे कुठेही झालं 90%च्या वर ही रिकव्हरी देणारे कोणत्या बँका आहेत याचा जर माहिती आपण घेतली तर त्याच्यात रायगड जिल्ह्याचा उल्लेख हा करावा लागतो, सिंधुदुर्गचा करावा लागतो, रत्नागिरीचा करावा लागतो. कदाचित मी अनेकदा विचार करतो की नेमके या चार जिल्ह्यातच आहे का? याचा अर्थ कोकणी माणसाचा काहीतरी स्वभाव दिसतो असं मला वाटतं. घेतलेलं कर्ज फैन फैन लवकरात लवकर फेडणं त्याशिवाय गत्यंतर नाही. हा विचार माणसा माणसाच्या अंतःकरणात रुजवला आणि मग घेतलेले पैसे परत करायचे. आता मी ज्या जिल्ह्यातला येतो, आमच्या सगळ्या भागामध्ये बँका मोठ्या आहेत, पण थकबाकी मोठी आहे. घेतलेला पैसा दिलाच पाहिजे याची चिंता नसते. वसुलीचा तगादा आल्याच्यानंतर वसुलीच्या ठिकाणी होते. पण रायगड जिल्हा आहे किंवा सिंधुदुर्गमध्ये किंवा रत्नागिरीमध्ये प्रवृत्ती वेगळी आहे. घेतलेला पैसा लवकर देऊन टाका, पुढच्या फौजाच्या डोक्यावर ओझं नको. उद्या ओझं ठेवून गेलो तर कावळं शिवणार नाही आणि त्याच्यामुळे लवकर देऊन टाकू ही प्रवृत्ती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्हा बँक ही अत्यंत महत्त्वाची आणि यशस्वी ही बँक गेली. त्याच्यामध्ये इथलं व्यवस्थापन जसं महत्त्वाचं आहे, तसं या सरकाराचा लाभ घेणारा सर्वसामान्य माणूस आणि त्याचा दृष्टिकोन हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आज आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. मला आनंद आहे या कार्यक्रमाला या ठिकाणी मला येता आलं. गेल्या अनेक वर्षांचा या कुटुंबाचा आमचं ऋणानुबंध आहे आणि तो ऋणानुबंध आम्ही कायम ठेवू. महाराष्ट्राच्या भल्याच्यासाठी एकत्र राहू आणि त्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याच्यासाठी सहकार्य करू, एवढाच विश्वास या ठिकाणी मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.